स्वतंत्र मराठा आरक्षणासाठी उद्या एक दिवसीय अधिवेशन, तर सगळे सोयरेसह ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीवर जरांगे ठाम. उद्या निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. भाजपा आणि मनसेच्या युतीच्या चर्चा बळावल्या. दिल्लीतल्या राष्ट्रीय अधिवेशनानंतर भाजपाचे शेलार आणि राज ठाकरे यांच्या भेटीला राज ठाकरेंचं सूचक विधान. पोलिसांबाबत नितेश राणेंचं वादग्रस्त विधान. पोलीस फक्त त्यांच्या बायकोला माझे व्हिडिओ दाखवू शकतात. राणेंच्या या विधानावर विरोधकांकडून सडकून टीका. पार्किंगच्या वादातून पुण्यातल्या खराडीमध्ये गुंडांचा हैदोस. पेट्रोल टाकून गाड्या पेटवल्या, तर प्रत्यक्षदर्शी महिलेला सुद्धा जाळण्याचा प्रयत्न. दिल्लीतल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला उद्धव ठाकरे पाठिंबा देणार. लवकरच दिल्लीच्या सीमेवर आंदोलक शेतकऱ्यांची ठाकरे भेट घेणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हेच नाव कायम ठेवा, तर रीतसर अर्जानंतर आठवडाभरात निर्णय द्या, सुप्रीम कोर्टाचे निवडणूक आयोगाला निर्देश. महाराष्ट्रातील शालेय गणवेशाचं काम गुजरात, राजस्थानमधल्या कंपन्यांना, स्थानिक कंपन्यांना डावलल्यामुळे सरकारविरोधात गारमेंट इंडस्ट्रीत नाराजी. राज्यभर तीनशे चौऱ्याण्णव्या शिवजयंतीचा उत्साह. किल्ले शिवनेरीवरील शिवजन्म सोहळ्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती, तर दिल्ली, आग्रा किल्ल्यात सुद्धा विविध कार्यक्रमांचं आयोजन.